हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त मजेत. आमच्याकडे तर खूप मोठा पाऊस चालू आहे.
अरे मम्मी, काय येते ग?
हे बघा, दिसतंय का?
कुठं चालू आहे ते पाऊस?
हे काय बघ किती पाऊस चालू आहे. हे काय रात्रभर पाऊस पडलाय, चिखल झालंय खूपच.
बाहेर जाता की नाही येत मम्मा?
सगळीकडेच पाऊस आहे वाटायला, सगळीकडे. आभाळ किती गच्च आभाळ आलेलं आहे बघा ना पूर्ण. रिम झिम रिम झिम. हे बघा पाणी कसं दिसतंय रस्त्याला, कसं वाहतंय रस्त्यानं पाणी. हे बघा पाणी किती झाले, चिखल. खूप पाऊस आहे. मोगरा बघा कसं लागलंय, फुलं किती मस्त आलीत. गुलाब. काल पाऊस नव्हता इकडे, पण आज खूप पाऊस पडायला लागला सकाळपासून. काल थोडं ऊन पडलेलं, परवाला पाऊस होता. आज सकाळपासूनच चालू झाले. परवाला खूप मोठा पडलेला. रोडनं पाणी जाते बघा.
हे काय गाड्या पाण्यातून जायचं ते प्रॉब्लेम आहे. हाय, काय चाललंय? आमचे राजे
भैया.
दिसते का गणेश डॉगी? किती सुंदर आहे,
मम्मी, तिथे माझे डॉगी.
किती मस्त वाटतंय. हा बघा असा आहे. हा हा बनवलेला आहे, उलनने बनवलेला आहे हा, एकदम मस्त. ह्याची सोंड वगैरे आहे.